पुढे सरकत राहा, पाठीमागे गर्दी जास्त आहे. सर्व माऊलींना विनंती आहे, कोणी पाठीमागे वळून बघणार नाही, सर्व पुढे सरकत राहा.
आपली माणसं आहेत का सगळी? आठ आठ जण, सातच दिसाले.
आम्ही आठ आहे, आम्ही आठ आहे.
चला, पायरीवरून जाणाऱ्या सर्व माऊलींना विनंती आहे, पायरीवरून चढत असताना कोणी मोबाईलचा वापर करून रस्त्यावर थांबून फोटो काढत बसू नका. पाठीमागे गर्दी जास्त आहे, पुढे सरकत राहायचं आहे, कोणी पाठीमागे वळू नाही. पुढे
मागे वळू नका.
चला, शाबाश, पुढे चालत राहा, कोणी पाठीमागे वळून बघू नका. चला, पुढे सरकत राहा. चला माऊली, रस्त्यामध्ये थांबू नका. ओ माऊली, उलट्या दिशेने जाऊ नका. चला, हे पायऱ्यावरून जाणाऱ्या माऊलींना विनंती आहे, कोणी पाठीमागे वळून नमस्कार करू नका. पायरीवरती पोहोचल्यानंतर कोणी पाठीमागे वळून नमस्कार करू नका, चालत राहा.
आवाजाच्या दिशेने या आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची बॉटल फक्त 10 रुपयात. हो हो, आवाजाच्या दिशेने या आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची बॉटल फक्त 10 रुपयात. आतमध्ये आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या आवाजाच्या. फक्त 10 रुपयात पिण्याच्या पाण्याची बॉटल. पिण्याच्या पाण्याची बॉटल फक्त 10 रुपयात. पिण्याच्या पाण्याची बॉटल फक्त 10 रुपयात. पिण्याच्या पाण्याची बॉटल फक्त 10 रुपयात. आतमध्ये आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या आवाजाच्या.
उलट्या दिशेने येऊ नका.
झाली का? पुढे केस साईडला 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 साईडला. काय पुढे चला. मागं बघ. इकडे.
पार्वती कांबळे, मुक्काम पोस्ट मंगरूळ बामणी, ते महादार चौकी येथे आहे. त्यांचे नातेवाईक महादार चौकी येथे संपर्क साधावा. पार्वती कांबळे, मुक्काम पोस्ट मंगळूर बामणी, ते महादार चौकी येथे आहेत. त्यांचे नातेवाईक महादार चौकी येथे संपर्क साधावा.
मी आलो जाऊन थांब. ती येते, बाकीची उतरेल.
ए, चला.
पार्वती कांबळे, मुक्काम पोस्ट मंगळूर बामणी. बामणीची माळी यांनी महादार चौकी येथे संपर्क साधावा.
इथूनच जाऊया, इथूनच जाऊया.
सरळ सरळ चला, सरळ.
हा? इथूनच जाऊया की सरळ? नाही, नाही.
पुढे चालत राहा माऊली, गर्दी करू नका.
नंतर जाऊया की. ए, नंतर जाऊया. नंतर जाऊया की.
तुकाराम महाराज हॉल आहे तिथे विचारू. दोघे आहेत. त्यांनी म्हणजे
ए, या इकडे. थांबा एक मिनिट. काकी.
या दर ही मेंढरा. वहिनी, ये इकडे.
कोंडाबाई सोनवणे, मुक्काम पोस्ट चांदूर, महाद्वार चौकी येथे थांबलेले आहेत. त्यांच्या नातेवाईकांनी महाद्वार चौकी येथे संपर्क साधावा. कोंडाबाई सोनवणे, मुक्काम पोस्ट चांदूर, या महाद्वार चौकी येथे आहेत. नातेवाईकांनी महाद्वार चौकी येथे संपर्क साधावा.
भाविक भक्तांनी आपल्याकडून इतर भाविक भक्तांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. प्रत्येकाने आपल्या डाव्या बाजूने चालायचं आहे. चला पुढे, रस्त्यात थांबू नका. फोटो सेशन मोबाईलवाले भाऊ, हो दादा, चला पुढे चला. फोटो सेशन करू नका, रस्त्यात थांबून गर्दी करू नका. विरुद्ध दिशेने चालून इतर भाविक भक्ताला त्रास होणार नाही याची दक्षता घ्या. आपण आपल्या डाव्या बाजूने चालायचंय, गर्दी करायची नाही. दर्शन झाले की पुढे चालायचंय स्वतः. आपल्या पोलीस बांधवांना सर्व भाविक भक्तांनी सहकार्य करायचं आहे. चला पुढे चला. चला माऊली, पुढे चला. रस्त्यामध्ये थांबू नका, रस्त्यात थांबून फोटो सेशन करू नका. आपल्या डाव्या बाजून चालायचे. दादा, फोटो घेऊ नका, रस्त्यात थांबू नका, पुढे चला. गर्दीमध्ये थांबून गर्दी करून फोटो सेशन करू नका. पुढे चला, चला पुढे. श्री संत नामदेव पायरी समोरील बॅरिकेड समोर गर्दी करायची नाहीये. दर्शन झाले की पुढे चालायचं आहे. चला पुढे चला. चला माऊली, पुढे चला. चला माऊली, पुढे चला. रस्त्यात थांबू नका काका. दादा, पुढे चला. चला पुढे माऊली, रस्त्यात थांबू नका. मोबाईल वाले पुढे चला. चला माऊली, पुढे चला.
सवयीचं चालतोय रे, पांढरा कळतोय.
सर्व भाविक भक्तांनी हात वरती करून जोरात बोलायचं आहे. आपला आवाज पांडुरंगाप्रती हात वरती करा. बोला पुंडलिक.